सोलापुरात राजकीय घडामोडींना वेग आलाय. शरद पवार शेतकरी मेळावा आटोपून आपले जुने सहकारी असलेल्या दिलीप सोपालांच्या भेटीला गेलेत. आता तिथं नेमकं काय घडलं हे पाहण्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. राष्ट्रवादी सर्वेसर्वा शरद पवार हे बार्शीतील शेतकरी मेळावा आटोपून जुने सहकारी असलेल्या दिलीप सोपालांची भेट घेण्यासाठी गेले आहेत. शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं बार्शी दौऱ्यावर असलेल्या शरद पवार हे माजी मंत्री दिलीप सोपाल यांच्या निवासस्थानी पोहोचले. शरद पवारांच्या भेटीसाठी दिलीप सोपाल यांचे समर्थक देखील मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. यावेळी शरद पवारांसोबत विजयसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे देखील उपस्थित आहेत. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर शरद पवार यांनी पहिल्यांदाच दिलीप सोपल यांची बार्शीत भेट घेतली. दिलीप सोपल हे अनेक वर्ष शरद पवार यांचे सहकारी राहिलेत. मात्र मागील विधानसभा निवडणुकीत सोपल यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर शरद पवार यांनी पहिल्यांदाच दिलीप सोपल यांची बार्शीत भेट घेतली आहे. बार्शी हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही शरद पवारांनी हा गड राखला. मात्र आमदार दिलीप सोपल यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत सोपल यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली तर राष्ट्रवादीनं निरंजन भूमकर यांना बार्शीतून संधी दिली होती. या दोन्ही उमेदवारांना अपक्ष उमेदवार राजेंद्र राऊत यांच्याकडून पराभवाचा सामना सहन करावा लागला होता. बार्शीत शरद पवारांना माजी आमदार प्रभावती झाडबुके यांनी राखी बांधली. शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं बार्शीत आलेल्या शरद पवार यांनी आपल्या जुन्या सहकारी माजी आमदार प्रभावती झाडबुके यांची भेट घेतली. यावेळी प्रभावती झाडबुके यांनी शरद पवारांना राखी बांधून औक्षण करत स्वागत केलं. प्रभावती झाडबुके यांनी एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे बहात्तर या काळात विधानसभेत बार्शी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. आज भाषणातही शरद पवार यांनी झाडबुके यांचा उल्लेख केला होता. कार्यक्रम संपल्यानंतर प्रभावती झाडबुके यांच्या घरी जाऊन शरद पवार यांनी भेट घेतली. शरद पवार म्हणाले, आज देशातील शेतकऱ्यांना घामाची, कष्टाची किंमत मिळत नाहीये, म्हणून जीव द्यायची वेळ आलेली आहे. माझ्याकडे जेव्हा कृषी खात्याची जबाबदारी होती तेव्हा कोट्यावधीचं कर्ज माफ केलं. शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त कसे मिळतील याची काळजी घेत होतो.